5 तारखेला बारामतीमध्ये ओबीसी बहुजन यांचा एल्गार मोर्चा काढण्यात आला होता. वास्तविक पाहायला गेलं तर आम्ही 2 तारखेला बारामती येथे प्रांत अधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं की मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर बसून ओबीसीचा एक मोठा ओबीसी प्रवर्गामध्ये एक मोठा समाज असणारा धनगर समाज, या धनगर समाजाच्या बाबतीत त्यांनी अर्वाच्य भाषेमध्ये कमरेखालची भाषा वापरून शिवीगाळ केली होती. तर त्या संदर्भात आम्ही प्रांत साहेबांना निवेदन दिलं की आम्ही ह्या मनोज जरांगे पाटलावरती तुम्ही गुन्हा दाखल करा, त्यांनी धनगर समाजाच्या आणि ओबीसी समाजाच्या भावना दुखवलेल्या आहेत. आम्ही निवेदन दिल्याच्या नंतर प्रांत साहेबांनी त्याच्यावरती काही दखल घेतली नाही. आम्ही त्या निवेदनामध्ये अल्टिमेटम दिला होता की जर तुम्ही 2 तारखेला गुन्हा दाखल नाही केला तर 5 तारखेला आम्ही मोर्चा काढणार आहोत. तर त्या अनुषंगाने 5 तारखेपर्यंत काही गुन्हा दाखल झाला नाही. त्यानंतर आम्ही 5 तारखेला प्रांत अधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला. ज्यावेळेस आम्ही मोर्चा काढला त्यावेळेस पोलिसांनी आदल्या दिवशी संध्याकाळी आम्हाला बोलून आमची मीटिंग आयोजित केली. त्या ठिकाणी आम्हाला मोर्चा काढू नका असं त्यांनी संबोधित केलं, परंतु आमचं पूर्णपणे प्लॅनिंग झालं होतं. सर्व 2-4 तालुक्यातील लोक या ठिकाणी यायला उत्स्फूर्त त्यांनी प्रतिसाद दिला होता. त्या अनुषंगाने आम्ही दुसऱ्या दिवशी मोर्चा काढला. मोर्चा अतिशय शांततेने आणि सनदशीर मार्गाने, लोकशाही मार्गाने आम्ही मोर्चा काढला. कुठलेही गालबोट लागलेलं नाही मोर्चाला, कुठलाही वादविवाद झाला नाही. मोर्चा झाल्याच्या नंतर संध्याकाळी आम्ही त्या ठिकाणी ठिय्या मांडला. ठिय्या मांडला साधारणतः आम्ही 2 दिवस ठिय्या मांडला. 2 दिवस ठिय्या मांडल्याच्या नंतरनं इथले जे DYSP साहेब आहेत, DYSP साहेबांनी आमची भेट घेतली आणि आम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल करणे कामी मुंबई या ठिकाणी आझाद मैदान पोलीस स्टेशनला तुमचं निवेदन पाठवतो आणि जो अभिजित कदम आहे त्याच्यावरती सायबर क्राईम अंतर्गत गुन्हा दाखल करतो असं आश्वासन दिल्याच्या नंतरनं आम्ही ते त्या ठिकाणून उठलो आणि काल आम्हाला समजलं की आमच्यावरती आमच्या लक्ष्मण हाके, मंगेश ससानेसह 14-13 बांधवांवरती ह्या पोलीस प्रशासनाने काल गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे आम्ही न्याय मागायला पोलीस स्टेशनच्या दारात गेलतो की बाबा आमच्या समाजाविषयी अर्वाच्य भाषेत आम्हाला शिवीगाळ केलेली आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा. परंतु त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायचा सोडून आम्ही जे लोक न्याय मागायला गेलतो त्या लोकांवरती पोलीस प्रशासनाने जाणून बुजून गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे त्याच्या निषेधार्थ आम्ही त्यांचा प्रथमतः निषेधच करतो. 15 तारखेला 15 सप्टेंबर रोजी लक्ष्मण हाके साहेब आणि मंगेश ससाने यांच्यासह आम्ही 14 बांधव ज्या पोलीस स्टेशननी बारामती शहर पोलीस स्टेशनने आमच्यावरती गुन्हा दाखल केला आहे त्या पोलीस स्टेशनला आम्ही जाऊन आम्हाला अटकेची मागणी करणार आहोत. आम्ही त्या ठिकाणी त्यांना अटकेची मागणी करणार आहोत आणि आम्ही अटक झाल्याच्या नंतर जामीन घेणार नाही, आम्ही जेलमध्येच बसणार आहोत. ही आमच्या आंदोलनाची ह्या पत्रकार परिषदेची पार्श्वभूमी आहे.